आज दिनांक 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं गडचांदूर नगर परिषदच्या प्रांगणामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. नगरसेवक या नात्याने आम्हाला त्या कार्यक्रमाची माहिती होती. मी स्वतः ध्वजारोहणासाठी गेलो. 8 वाजता माननीय नगराध्यक्षा विजयाताई डोहे यांना ध्वजारोहणासाठी पाचारण करण्यात आलं. ध्वजारोहण झालं, मानवंदनासुद्धा देण्यात आली आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा ध्वज उलटा फडकवण्यात आलेला आहे. घटनेची माहिती दिली, त्यांनी लगेच ती सरळ केली, पण हा राष्ट्रीय ध्वजाचा घोर अपमान आहे. एकीकडे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहाजी राष्ट्राच्या एकात्मतेसाठी 370 कलम काढून त्यात काश्मीरमध्ये सुद्धा तिरंगा फडकवण्यात आलेला आहे आणि आपण बेजबाबदारपणे राष्ट्रध्वज उलटा फडकवण्यात आला. या घटनेची माहिती एक देशभक्त या नात्याने मी पोलीस स्टेशनला दिली.
आज आपण या देशामध्ये बघतो की एकीकडे आपण जम्मू काश्मीरमध्ये आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी आणि आपल्या देशाचे गृहमंत्री अमितजी शाह यांच्या नेतृत्वामध्ये 370 कलम ही त्या जम्मू काश्मीरमध्ये हटून ज्या जम्मू काश्मीरमध्ये आपला राष्ट्रध्वज तिरंगा तिथे फडकवला जात नव्हता, आज आपण तिथे आपला तिरंगा अभिमानाने तिथे फडकतोय 370 कलम निघाल्यामुळे ही आपल्या सर्व देशवासियांसाठी एक गर्वाची गोष्ट आहे. आणि एकीकडे जेव्हा आपण या गडचांदूरसारख्या मोठ्या शहरामध्ये आणि गडचांदूर ची एक मोठी नगरपालिका, ज्या नगरपालिकांकडे सर्व गडचांदूरवासियाचं जिल्ह्याचं लक्ष असते, त्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सन्माननीय विजयाताई डोहे त्या जेव्हा तिथे ध्वज फडकवण्यासाठी जातात आणि तो ध्वज तिथे आपण उलटा फडकवितो. महत्त्वाचं म्हणजे एक कार्यक्रम आपण घेतो, तिथे फक्त कार्यक्रम घ्यायचा आणि तिथे आपला कुठेतरी फोटो दिसला निघाला पाहिजे, या सगळ्या विषयासाठी आपण सगळं काम करायचं हा दृष्टिकोन नसला पाहिजे. कुठेतरी त्या ध्वजाचा सुद्धा अपमान होतो आणि आपल्या भावनांना सुद्धा एक ठेच पोचल्या जाते. म्हणून या गोष्टीकडे लक्ष देऊन आज या पोलीस स्टेशनमध्ये एक कंप्लेंट देण्यात आली आहे आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मी मागणी करतो.